आघाडीचे एक प्रमुख नेते आहेत. त्यांची आज निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये ताकद आहे. आपण मागच्या वेळेस बघितलेलं आहे की त्यांनी उमेदवार उभे केल्यानंतर अनेक उमेदवार हे त्यावेळेसचे महाविकास आघाडीचे पराभूत झाले. नाव उदाहरणं द्यायची म्हटलं तर सुशीलकुमार शिंदे असतील, अशोकराव चव्हाण असतील, त्याच्यामध्ये राजेश विटेकर असतील, अशी अनेकांची मी नावं तुम्हाला सांगू शकतो की त्याच्यामध्ये वंचितनं लाखाच्या पुढं मताधिक्य घेतलं आणि त्याच्यातनं त्या उमेदवारांना फटका त्या बाबतीमध्ये बसला. प्रकाश आंबेडकर साहेबांची महा विकास आघाडीबरोबर चर्चा चाललेली आहे. आम्ही तुमच्याच वेगवेगळ्या चॅनलला पाहत होतो आणि त्याच्यातून त्यांचे पण प्रेस कॉन्फरन्स व्हायची ती पण आम्ही ऐकत होतो. शेवटी त्यांनी कुणाबरोबर जावं, त्यांनी काय निर्णय घ्यावा, संविधानाने घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा ज्याला त्याला दिलेला आहे. त्यांनी त्यांचा निर्णय ते घेतात. जशा पद्धतीनं निर्णय काय घेतला त्या आत्तापर्यंत मला माहिती आहे, कारण मी सकाळी साडेसहालाच बाहेर पडलो, पण शेवटी तो त्यांचा अधिकार आहे.
दादा, माढ्यातल्या आपल्या लोकांची नाराजी दूर झाली का?
तुमची म्हाडाची बैठक आहे म्हणून अपडेट. धैर्यशील मोहिते पाटलांना भेटायला अमोल कोल्हे गेलेत. त्यांच्या कार्यकर्त्यांनी काल रात्रीपासून तुतारीचे स्टेटस वगैरे ठेवलेत. ते लढतील शरद पवारांकडून असं चित्र आहे.
त्यांनी कुणी काय लढावं उद्याच्याला, कुणाला तुम्हालाही लढायचं असेल तर तुम्ही पण लढू शकता, हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. मला दुसऱ्या पक्षाच्या संदर्भातले प्रश्न का विचारता तुम्ही मला माहित नाही.
बैठक आहे म्हणून म्हाडा.
मी माझ्या पक्षाच्या संदर्भातलं उत्तर देऊ शकतो, परंतु इतर पक्षाच्या नेतृत्वानी, इतर पक्षाच्या उमेदवार होऊ पाहणाऱ्यांनी काय करावं हा त्याचा त्याचा अधिकार आहे. मला त्याच्याबद्दल काही मला काही त्याच्याबद्दल कॉमेंट्स करण्याचा राईट पण नाही.
आपल्या आपल्या पक्षातली नाराजी दूर झाली का? आपल्या पक्षातली नाराजी दूर झाली का?
हा,
माढ्यामध्ये माढ्यामध्ये आपल्या लोकांमध्ये जे आता रामराजे असतील किंवा आणखी काही सहकारी आहेत, त्यांची जी नाराजी आहे उमेदवारीवरनं ती दूर.
आमची चर्चा चाललेली आहे.
बर.
चर्चा चालून सामोपचाराने मार्ग कसा काढता येईल याबद्दलचा प्रयत्न आम्ही आमच्या स्तरावर करतो.